दिनांक चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पीडिता ही शाळेत गेल्यावर तिला शिकवणारे शिक्षक आरोपी धनाजी इंगळे हे अगोदरच वर्गात हजर होते. त्यांनी पीडिता ही वर्गात थांबवून घेऊन इतर विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर थांबण्यास सांगून वर्गामध्येच बारा वर्षाच्या पीडितेवर शारीरिक व लैंगिक अत्याचार केले. सदरची घटना शाळेशेजारी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याने पाहिली व त्याला सदरची बाब संशयास्पद वाटल्याने त्याने दोन तीन दिवस अगोदरपासूनच शाळेवर व संबंधित शिक्षकांवर लक्ष ठेवले आणि पीडितेच्या वर्गामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. सदरची घटना त्या शेतकऱ्याच्या भावाच्या मोबाईलमध्ये ध्वनिमुद्रित झाली होती. ते चित्रीकरण घेऊन त्या शाळेत जाऊन मुख्याध्यापकांसमक्ष सर्व शिक्षकांना व काही पालकांना बोलावून शेतकऱ्याने कोणाकडून काही गुन्हा घडला असेल तर सर्वांसमक्ष त्याने कबूल करावा असे विचारणा केली असता आरोपी इंगळे याने स्वतःहून समोर आला व माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा असे बोलला व आपला गुन्हा कबूल केला. त्यानंतर पीडितेच्या वडिलांनी मोहोळ पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दाखल केली. परंतु तपासादरम्यान आरोपीच्या दहशतीमुळे इतर पीडिता तसेच चित्रीकरणामध्ये दिसत असणारी पीडिता ही जबाबाच्या वेळी आली नाही, परंतु तिने तिच्या पालकांनी आम्हाला काहीही जबाब द्यावयाचा नाही असे लिहून दिले. तपास पूर्ण झाल्यावर दोषारोपपत्र विशेष न्यायालय सोलापूर येथे दाखल झाले. चौकशी दरम्यान फिर्यादी, पीडिता, शेतकरी, त्याचा भाऊ ज्याने चित्रीकरण केले होते तो व डॉक्टर यांची साक्ष महत्वाची ठरली. इतर पीडिता जरी न्यायालयासमोर अथवा जबाबासाठी आल्या नाही तरीही एक पीडिता तसेच चित्रीकरणामध्ये दिसणारी पीडिता चित्रीकरणाबाबतचा आलेला तपासणी अहवाल यावरून सदरच्या आरोपीनेच हा गुन्हा केलेला आहे हे सिद्ध होऊन कलम सहा प्रमाणे आरोपीस त्याच्या नैसर्गिक मृत्यूपर्यंत जन्मठेप व पन्नास हजार रुपये दंड व सदरचा दंड पीडितेस नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश जारी केलेले आहेत. या प्रकरणात मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल राजू पवार व तपासी अंमलदार म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद घुगे काम पाहत आहेत.